नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण कडधान्य खायला बरेच जण कंटाळा करतात, पण ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, चवीमध्ये खूप बदल वाटतो. तर मी त्याच्यासाठी एक कढई घेतली, त्यात जिरे मोहरी तेल टाकले, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आता मी इथं एक टोमॅटो चिरून टाकते भाजीला. टोमॅटोचं तुम्ही प्युरी जर केली तरी काहीच हरकत नाही आहे. आणि विशेष म्हणजे ही भाजी इतकी झटपट होते ना, अगदी 5 ते 7 मिनटात तुमची भाजी शिजून रेडी होऊन जाते. कारण त्याचं असं आहे की मी कुकरला जेव्हा वरण भात लावला तेव्हा ही कडधान्य म्हणजे चवळीची भाजी आहे ही, तर ही वरती अशी प्लेटमध्ये ठेवली होती, त्याच्यात हळद आणि मीठ आणि लाल तिखट टाकलेलं होतं. पहा तुम्ही, वरण आणि भातसुद्धा झाले माझं आणि त्याच्यावरती भाजीसुद्धा शिजून झालेली आहे. आता मी इथं वाटलेला मसाला टाकला आहे माझा नेहमीचा. तो जर नसेल तर तुम्ही इथं आलं लसूण पेस्टसुद्धा टाकू शकता. आणि जर तुम्ही आलं लसूण पेस्ट टाकली तर तुम्ही टोमॅटो प्युरी करून टाका, म्हणजे थोडा भाजीला घट्टपणा येईल. थोडा मला मसाला कमी वाटला म्हणून मी तो अजून थोडासा टाकून घेतला. आता बेसिक मसाले, त्याच्यामध्ये हळद आणि फक्त एकच चमचा मी घरचा मसाला टाकला आहे, कारण अगोदर मी लाल तिखट टाकलेलं होतं म्हणून. आता मसाला करपू नये म्हणून मी थोडंसं गरम पाणी या मसाल्यात टाकून घेते, म्हणजे मसाला आपला करपणार नाही. आता त्या भाजी कुठल्याही प्रत्येक भाजी जर आपण अशी दाण्यांना हळद मीठ लावून कुकरवर लावली ना, तर तिचा गाळसुद्धा होत नाही आणि ती बरोबर योग्य प्रमाणात शिजते, म्हणजे ते अख्खे त्याचे दाणेसुद्धा राहतात. आता पहा इकडे मसाला परततोय, तिकडे वरणसुद्धा मी साधं वरण ठेवलेलं आहे मी आज. साधं वरण म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये मी फक्त हळद, जिरे आणि हिंग टाकून कुकरला लावत असते आणि नंतर फक्त त्याच्यामध्ये मीठ आणि पाणी टाकून उकळून घेते. म्हणजे वरण भात आणि तूप अशा दोन्ही गोष्टी आपल्या एकत्र कुकरमध्ये शिजून होतात, त्यामुळे गॅससुद्धा बचत होते. आता पहा इकडे मसाला छान परतला आहे. आता हे दाणे जे आहे चवळीचे ते मी याच्यात टाकते. अशा प्रकारे तुम्ही पांढरा घेवडा करू शकता किंवा पावटासुद्धा करू शकता. मी हरभरेसुद्धा अशा प्रकारे लावून भाजी बनवत असते. तर आता पहा इथं मी गरम पाणी ओतलेलं आहे थोडंसं. आता इथं रस्सा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवायचा आहे. अगदी 5 मिनटात आपली ही भाजी रेडी होऊन जाते. आता मी अगदी थोडंसं मीठ टाकले, कारण दाणे उकडताना मी पहिल्यांदा मीठ टाकलेलं होतं. तुम्ही इथं किती तुम्हाला रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही इथं गरम पाणी ओता आणि त्याला छानपैकी उकळी येऊ दे. आता मी याच्यात चिकन मसाला टाकते, म्हणजे आपली भाजी अजून छान चटपटीत होऊन जाते, छान होऊन जाते. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आता 5 मिनटात उकळी आली की आपली भाजी एकदम रेडी होऊन जाते. सगळ्यात शेवटी तुम्ही कोथिंबीर टाका. अशा कुठल्याही तुम्ही कडधान्य, कुठल्याही प्रकारचं कडधान्य अशा प्रकारे तुम्ही बनवून घेऊ शकता. रस्सा जर कमी केला तर तुम्ही हिला कोरडीसुद्धा करू शकता, वाटण जर रेडी नसेल तर. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.